नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल CET सेलवर नोटीस नंबर 31 आलेली होती. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की ग्रुप बीसाठी आणखी एक राऊंड होणार. त्यानंतर CET सेलवरच नोटीस नंबर 32 पब्लिश झालेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की या शेवटच्या राऊंडसाठी दोन नवीन BMS आणि BHMS college या कॉलेजेसचा समावेश झालेला आहे. कोणते आहेत हे कॉलेज, इंटेक कॅपॅसिटी काय आहे, तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण ही नोटीस पाहू शकतो. या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी हे कॉलेजेस पाहू शकता. कॉलेज नंबर 1 या कॉलेजचा जो कोड आहे तो आहे 3290 आणि हे एक प्रायव्हेट BMS college आहे. या कॉलेजचं नाव आपण या ठिकाणी पाहू शकतो, Rajshri Shahu Maharaj Ayurvedic Hospital and Research Centre, Buldhana. तर हे बुलढाणा या ठिकाणी एक नवीन प्रायव्हेट BMS college या राऊंडपासून सुरू होत आहे. आणि या कॉलेजची जर आपण इंटेक कॅपॅसिटी पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॉलेजमध्ये 100 विद्यार्थी ॲडमिशन करू शकतात. त्यानंतर 2 नंबरचं जे कॉलेज आहे ते प्रायव्हेट BHMS college आहे. या कॉलेजचा कोड तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 4370 आणि हे एक मुस्लिम मायनॉरिटीचे प्रायव्हेट BHMS college असेल आणि हे कॉलेज जालना या जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 60 सीटची असेल. तर जेही विद्यार्थी पात्र आहेत असे विद्यार्थी आजपासून या कॉलेजेसची चॉईस फिल करू शकतात. या नोटीस बरोबरच महाराष्ट्रातील जे काही BMS आणि BHMS colleges आहेत त्या कॉलेजेसची सीट मॅट्रिक्स देखील पब्लिश करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो महाराष्ट्रामध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत. जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी गव्हर्नमेंट BMS कॉलेजेसचा डाटा पाहू शकता. या कॉलेजेसमध्ये 2 जागा रिक्त आहेत. त्यानंतर जर आपण प्रायव्हेट BMS कॉलेजेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, प्रायव्हेट BMS कॉलेजेसची जी एकूण संख्या आहे ती आहे 104 आणि या कॉलेजेसमध्ये या शेवटच्या राऊंडसाठी 129 जागा रिक्त आहेत. त्यातील 35 जागा ज्या आहेत त्या मॅनेजमेंट कोटाच्या आहेत व इतर ज्या काही जागा आहेत त्या स्टेट कोटामार्फत भरल्या जातील. त्यानंतर जर आपण BHMSचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये जे काही प्रायव्हेट BHMS colleges आहेत त्या कॉलेजेसमध्ये 112 जागा रिक्त आहेत. त्यातील 25 जागा ज्या आहेत त्या मॅनेजमेंट कोटाच्या व इतर जागा ज्या काही आहेत त्या कॅटेगरीनुसार स्टेट कोटामार्फत भरल्या जातील. तर अशा प्रकारे ही सीट मॅट्रिक्स आहे. या शेवटच्या राऊंडमध्ये 2 नवीन कॉलेजेस देखील ॲड झालेली आहेत.
तर ज्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत कोणतेच कॉलेज मिळाले नाही ह्या विद्यार्थ्यांसाठी एक शेवटची संधी असू शकते. या अनुषंगाने किंवा जर तुम्हाला मॅनेजमेंट कोटामार्फत ॲडमिशन करायचे असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या संपर्कामध्ये येऊ शकता. स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून तुम्ही मॅनेजमेंट कोटा संदर्भाने माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.